बेसिकली मे महिन्यात एवढी गरमी होते ना, त्याच्या आधीच एवढी चालू व्हायला लागली. आता बेसिकली एप्रिल महिना चालू आहे. एप्रिल महिन्याचा I think so second week चालू आहे. I think so नाही, सेकंड वीकच चालू आहे. आणि सो एवढी गरमी होते ना, एवढी गरमी होते ना, हे बघा फुल स्लीव्स पूर्ण कपडे घालावे लागतात. Because half स्लीव्सचे जर कपडे घातले ना भाजून जाणार हो पूर्ण. बोलतात ना चिकन तंदुरी यार, चिकन तंदुरी बेसिकली काय चेंज करून ह्युमन तंदुरी होईल. एवढी बेकार अशी गरमी होते ना, बापरे, काहीच बोलू नाही शकत. आणि काय बोलणार आपल्याला, काय सांगत, काय बोलत होतो मी. हां, आणि आपल्याला जावं तर लागणारच, तुम्हाला माहीतच आहे मी ह्या टायमाला कुठे जातो जाऊन जाऊन. ते बोलतात ना सरड्याची धाव कुंपणापर्यंत, तसं मी सरड्या आणि माझं कुंपण हा कॉलेज आहे.
यही नहीं, अभी और सुनिए।
मी विकेंड आपला वीक्समध्ये मी कुठे जाणार, फक्त विकेंडला मी बाहेर जाईल ride ला. वीक्स डेमध्ये मला कुठे जायचं आहे, कॉलेजलाच जायचं आहे. वाजलेले आहेत 1 वाजून 40 मिनटं झालेले आहेत, कॉलेजला चाललो आहे. एकच लेक्चर आहे because attendance complete होत आली आहे माझी. सो बोलले एकच लेक्चर आहे तर कंटिन्यू करून कंप्लीट करून घेऊ, 75% कंप्लीट करून घेऊ. त्यानंतर तू कोण मी कोण मला नाही माहीत, बरोबर ना. असं मी कॉलेजवाल्यांना बोलू शकतो, डायरेक्ट एक्झामला प्रकट होणार महाराज.
पागल हो गया तू? मत कर ऐसा यार.
वाव, ही काय स्टाईल आहे गाडी चालवण्याची. पाय दुखतोय म्हणून ठेवलं आहे की पायच तसा आहे की नवीन स्टाईल आली आहे पाय असं सोडून चालवायची असेल, मे बी, माहीत नाही आपल्याला, बरोबर ना. आणि आपला daily observation पार्ट 30+ झालेले आहेत आणि असंच प्रेम राहू द्या. मला नक्कीच आवडेल तुमच्यासाठी अजून पार्ट्स बनवायला. असेच पार्ट बनवू, 50, 100, 200, 150, 200, 400, किती होतील तेवढे होतील. तुमचं प्रेम राहू द्या यार कायम, आपण नक्की सर्व पार्ट्स बनवू अजून. Hyundai way be bold and from start and to finish. ही आपल्या कंपनीची टेस्ट ड्राईव्हची गाडी आहे का? Because असं स्वतःच्या गाडीवर असं कोण एवढं हुंडाई वे असं लिहिणार आहे, एवढं कुणाला. हा वेगळी गोष्ट, जर स्पॉन्सरशिप भेटली असेल तर लिहिणारे लिहू शकतात, पण एवढ्या रिअल लाईफमध्ये स्वतःच्या गाडीवर असं एवढं कोण लिहित नाही. सिम्पल गोष्ट आहे, बरोबर ना. एवढ्या स्वतःच्या गाडीवर कोण नाही लिहित यार. हेच ऑफकोर्स कंपनीची गाडी असेल ती म्हणून ते लिहिलं असेल. हे बघ आता किती बरं वाटतंय. आता उन्हाचा मे महिना, आपला एप्रिल महिन्याचा टाईम आहे आणि असं सावलीतून चाललो किती बरं वाटतं बघा ना. मोस्ट ऑफ bikers पण हे बघ पाठून बघत असाल, लेफ्ट हँड साईडनीच चालतात. काही लोकांना ज्यांना घाई येते जरा राईटनी जातात उन्हात ना. ओ ताई एकदम फास्ट चाललेत, faster and furious, danger game, danger danger. So तेच गोष्ट, हे बघ असे नमुने असतात डेली ऑब्झर्वेशनमध्ये, आपल्याला असे नमुने दिसतातच दिसतात. दिलाय राईटचा सिग्नल, आपल्या प्रेमिका माशुकासोबत चाललेले आहेत लेफ्टनी. काय बोलणार ह्या लोकांना.
परत काय बोलल्यावर सो कॉल्ड अल्फा मेल बाहेर येतो ह्या लोकांमधनं, ओ मी गर्लफ्रेंडसोबत असताना मला असं कसं बोलला तो, बरोबर ना. आणि की तुम्हाला माहीत आहे काही लोक असतात की पोरगी असेल तर खोटी मॅस्क्युलॅनिटी दाखवायची असते की ओ मी असं करू शकतो, मी तसं करू शकतो. समजत असेलच मी काय गोष्टी समजवते ते तुम्हाला,
नहीं।
तेच सांगतोय. आता ह्याला बोलण्यात पण काय अर्थ नाही. म्हणून मी जे छपरी आहेत, फालतू लोक आहेत, त्यांना मी नाही सांगत की अशा गोष्टी करा, काय करा. हे बघा, प्रत्येकाला life आहे, प्रत्येकाने प्रेम करा, पण कुठे काय गोष्टी करायच्या ते तरी समजा ना यार. इफ तुम्हाला बोलायचं आहे नो इश्यू, बोला तुम्ही, पण गाडी साईडला थांबवा किंवा तिथून साईडने जर स्लोलीसुद्धा जातं तर लेफ्ट साईडचा सिग्नल द्या ना. तुम्ही लेफ्टनी जाताय, तुम्ही राईटचा सिग्नल देताय, it's not good ना.
बात तो सही है। <laughs>
आता समजा एखादा जो पाठची बायकर आहे, समजा मी आहे, तो मी येतो आणि हे लोकांनी अचानक राईटला घेतली किंवा अचानक लेफ्टला घेतली तर प्रॉब्लेम मलाच होणार आहे ना. अरे हा, ह्या गोष्टी, हे रोडवर जे हेल्मेट असतात ना, बेसिकली कधीच घेऊ नका, ते एवढे चीप क्वालिटीचे असतात. सिग्नल बघू त्याची पाठवून, नाही तर आपणच ज्ञान द्यायचो आणि आपलाच चुकी व्हायची. तेच बेसिकली एवढे स्वस्त असतात ना हे, आणि ह्याच्यात काहीच सेफ्टी नसते. म्हणजे बोलतात ना यार, जे थर्माकॉल असतो ना, 10-15 रुपयाचा थर्माकॉल असतो, त्यांनी बनवलेला साधा हेल्मेट, बघा विदाऊट हेल्मेट. तीच गोष्ट आहे की 10-15 रुपयाचे जे थर्माकॉल असतात त्याचे बनवलेले 200-250 रुपयाचे हेल्मेट असतात. तुम्ही विचार करा ना, 200-250 रुपयाच्या हेल्मेटनी तुमचा जीव वाचणार आहे का? देऊ ना करू तुम्ही जर पडलात तर तुमचा जीव वाचणार आहे तर 200-250 रुपयाच्या हेल्मेटनी कधीच नाही वाचणार. बेसिकली लोकं 4-4, 5-5 हजार रुपयाचा हेल्मेट घेतात, काही काही लोकं 1.5-1.5 लाख रुपयाचा घेतात. Because पैसा असेल तर तुम्ही घेऊ शकता. सेफ्टी फर्स्ट आहे, तुमच्याकडे गाडी कोणतीही असो, सेफ्टी फर्स्ट आहे. ग्लोव्ज घाला, पॉसिबल होईल तर शूज घाला, हेल्मेट तर मेनच आहेत गोष्टी. riding जॅकेट, riding पण नाही तुम्ही डेली ह्याला घालू शकत, ओके मान्य आहेत, पण ज्या बेसिक गोष्ट जे तुम्ही स्वतः सेफ राहू शकता त्या गोष्टी करू शकता ना. जसं बेसिकली ग्लव्स वगैरे ते घालू शकता तुम्ही, ते एवढे एक्सपेन्सिव्ह नाही भेटत की तुम्हाला 4000चेच घेणं आहेत किंवा जास्त महाग घेणं आहेत, स्वस्तसुद्धा घेऊ शकतात. हां, I think हे बघा काहीतरी असेल, पाय वगैरे दमले असतील म्हणून चालले असेल. आता हे बघा समोर बघा, हे कपल चाललेत, बोलतच चाललेत, पण चाललेत ना, नीट चाललेत ना की असं चुकीचा सिग्नल दिला आहे किंवा मधीच असं गाडी एकदम फिरवतायत, ठीकठाक चाललेत ना. तर हेच म्हणणं आहे की कोणतीही गोष्ट करताना रोडवर आहात ह्याचा विचार ठेवा, जेणेकरून आपल्यामुळे कोणाला प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. जसं की मी मोस्ट ऑफ टाईम मी स्वतः प्रिफर करतो की माझ्यामुळे दुसरा कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. एक वेळेस असं की तुम्हाला माहीत असेल, एक कुर्ल्याला एक सिग्नल आहे, तिथे मोस्ट ऑफ टाईम ट्रॅफिक लागतेच, तिथे लोकं कधीच थांबत नाही, because police त्या साईडला असतात, तर त्यांना वाटतं सिग्नल तोडून जाऊ, पोलिसांनी बघितलं नाही तर फाईन नाही पडणार. ओके, त्यांच्यासाठी प्रत्येका लोकांना कुणाला घाई असते, कोणाच्या प्रत्येकनुसार ती गोष्ट बरोबर आहे. पण मग आता मी समजा मी फर्स्ट एकदम हाय उभा, तर पाठच्या लोकांना जाता नाही ना, ते हॉंकिंग करत राहणार, हॉर्न मारत राहणार. मी नाव त्यांच्याशी काय बाचाबाची करत किंवा माझ्या हेल्मेटवर कॅमेरा लागलाय म्हणून फक्त कॉन्टेंटसाठी मी चुकीच्या गोष्टी करायच्या किंवा मुद्दामून कूल बनण्यासाठी गोष्टी करायच्या मी कधीच नाही करत. मी आपला राईटचा सिग्नल देतो, राईटला होतो आणि थांबतो साईडला, सिग्नलच्या पुढे का होईना पण मी थांबतो तिथे, जेणेकरून जे लेफ्ट हँड साईडला जे हॉर्न करतात त्यांना जाऊ दे. आणि तुम्हाला घाबरायची गरज नाही, तुम्ही जर स्पीड आपला काय बोलतात झेब्रा क्रॉसिंगच्या पुढे सुद्धा उभे असाल, तुम्ही पोलीसवाल्यांना बोलू शकता की मला पाठून हॉर्न येत होता म्हणून मी साईडला आलो, ना की साहेब मी मुद्दामून उभा आहे तिथे.
आणि अशा गोष्टी करा जेणेकरून तुम्ही माहीत आहे, बेसिकली तुम्हाला सांगतो बघा, कधीही रोड रेजमध्ये पडणं त्यांना काही अर्थ नसतो. रोड रेजमध्ये फक्त एकच गोष्ट होते की आपलं नुकसान होतं की समोरच्याचं नुकसान होतं. आपल्याला आई वडील आहेत, समोरच्यांना हाय नाही करत नाही, आपल्याला काय करायचं नाही. हे बघा आता समोर बघा, समोरच्याची नंबर प्लेट तुम्हाला दिसते का सांगा मला. त्याची नंबर प्लेट एवढी वरती गेल्या की गोष्टी समजू नाही शकत की ॲक्सिडेंट झाला ओळखणार कसं की ॲक्सिडेंट कुणी केला काय केलं आहे ते. अरे हां, पेट्रोल पण टाकायचं यार, गाडीत पेट्रोल नाही आहे. तर तेच आपण रोड रेजचं बोलत होतो. कधीही रोडवर रोड रेज करू नका. आणि नो, प्रत्येकाकडे पॉवर असते, प्रत्येकाकडे ताकद असते. काही लोकांची फॅमिली सोबत असते. हो मान्य आहे की माझ्या फॅमिलीला वाटायला नको की मी कमजोर आहे किंवा काय, पण मी तुम्हाला मगाशीच सांगितल्याप्रमाणे खोटी मॅस्क्युलिनिटी दाखवून काहीही सिद्ध नाही होत किंवा काही साध्य नाही होत. बेसिकली हीच गोष्ट आहे की तुम्ही काहीही करत असाल ना तर सेफली करा यार. रोड रेज करण्यात काही अर्थ नाही. जर तुमची चुकी नसेल ना तर तुम्ही पोलिसांकडे जा, त्यांच्याकडनं घ्या, पण स्वतःच्या काही करण्यात ह्या गोष्टीत पडू नका जेणेकरून तुम्हाला त्रास होईल. खरं सांगतोय, एक तुम्हालाच बॅकफायर होऊ शकतो. आणि मेन म्हणजे तुम्ही जर भांडणं कराल ना त्यांनी काहीच फायदा नाही होत, तुम्हालाच त्रास होईल जास्त करून. आणि हां, बाकी ह्याच गोष्टी बोलत होतो की बाकी मे महिन्यात काय करणार आहात. एप्रिल महिना चालू आहे, जस्ट विचारते मी मे महिन्यात काय करणार, आताच गरमी चालू झाली आहे. आणि एप्रिल महिना म्हटल्यावर, एप्रिल मे महिना म्हटल्यावर आंबे वगैरे येतातच. जे कोकणा साईडने माझे व्ह्युअर्स आहेत, जे कोकणातले असतील कोणी 10-15 का होईना पण असतील जे कोकणातले व्ह्युअर्स, त्यांनी मग काय आंबे वगैरे खाताय की नाही, किती आंबे खाल्ले आतापर्यंत, काय कमेंट करून सांगा, दररोज आंबे खाताय की नाही. मी पण आंबे खातोय अजून, सध्या जास्त आंबे अजून आले नाहीत गावावरनं, किंवा माझ्या वडिलांनी पण अजून आंबे मागवलेत, बट I think so ते अजून आले नाहीत. याला त्याला अजून काहीतरी 1 ते 1.5 हप्ता जाणार आहे. मग सो एन्जॉय करा आणि काय करताय बाकीचं तुमच्या लाईफमध्ये कसं काय चाललंय ते सांगा. आणि आपल्या ब्लॉगमध्ये काही चेंजेस पाहिजे असतील तर त्या गोष्टीसुद्धा सांगा यार मला. आणि I know आता मी माईकचा सेटअप थोडा चेंज केला, व्हॉईस वगैरे तुम्हाला खूप चांगली येत असेल अशी मी अपेक्षा करतो. आणि जर काही चुकीचं असेल तर मला कमेंट करून सांगा यार, तुम्ही गोष्टी सांगाल तेव्हाच ते मला समजेल ना. आणि ही गोष्ट आपण रील्ससुद्धा टाकून सुद्धा अजून ब्रिज चालू झालेला नाही आहे. ब्रिज कधी चालू होणार आहे देवालाच माहीत, कधी उद्घाटन होणार आहे देवालाच माहीत. अरे वा, काय सीन आहे, ट्रेन चालली आहे, आपण इथून चाललो, ब्रिजवर एंटर करतोय. हा कधी ब्रिज ओपन होणार आहे, काय बनवलं आहे, ओपन करण्यासाठी बनवलं आहे की कोणाला जाऊ द्यायचं नाही म्हणून बनवलं आहे, काय माहीत नाही बिलकुल. आणि एवढ्या दिवसापासून आपण रील टाकून ऑलमोस्ट मला वाटतं 2.5 ते 3 महिने, 2.5 ते 3 हप्ते झालेले आहेत, तरी अजून त्या ब्रिजमध्ये काही चेंजेस नाहीत. ब्रिज पूर्ण रेडी आहे ना, अजून इनॉग्रेशनचं काय गोष्टी करत आहेत काय नाही करत आहेत, काय प्रॉब्लेम काय गव्हर्नमेंटला की चालू का नाही होत, जर ते पूर्ण काम झालंय तरी.
आणखी कसं आहे माहिती आहे, पब्लिक तुम्ही फक्त टॅक्स भरा हो, तुम्ही टॅक्स भरत राहा, त्या लोकांना काही फरक नाही पडत. ते आपले ब्रिज बांधणार, ब्रिज बांधून तसाच ठेवणार. जेव्हा कोणी सो कॉल्ड कोणीही असेल जे इनॉग्रेशन करणार, इनॉग्रेशन केल्यानंतरच मग तुम्ही जायचं. तोपर्यंत तुम्ही ते ट्रॅफिकमध्ये मरा, ऊन असेल दुपारचं 12चं 1चं ऊन असेल तरी तुम्ही तिथे उन्हात मरा, बट तुम्हाला एंट्री नाही भेटणार, अशी गोष्ट आहे. आणि हा ब्रिजवर कधी पण यार सिग्नल बंद करा यार, विसरू नका. तुम्ही जर सिग्नल देता ना, लेफ्ट राईटचे सिग्नल देता तर सिग्नल बंद करायला विसरू नका. तर पाठच्या येणाऱ्या गाडीला एवढे इश्यू होऊ शकतात ना की तुम्ही विचार पण नाही करू शकत. आणि पाठचा माणूस जर तुम्ही लेफ्टला जाता राईटला घुसला तर समोरच्याला कन्फ्युजन होणार आहे, सिम्पल गोष्ट आहे. त्यामुळे कधी पण जात असाल तर सिग्नल द्या, लेफ्टला जाता लेफ्टचा सिग्नल द्या, राईटला जाता राईटचा सिग्नल द्या. ओव्हरटेक करताना हॉन्किंग करा, जेणेकरून समोरच्या आणि पाठच्या ड्रायव्हरला जरा बरं पडेल की आपण येतोय जातोय ते समजेल. आणि काय नाही, तर कॉलेजला पोचलो आजसाठी एवढंच वाटतं मला की यासाठी एवढंच करूया आपण हा ब्लॉग. आणि ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा. आपल्या marathi माणसाला असंच मोठं करा. भेटू आपण पुढच्या नवीन कोणत्या तरी व्हिडिओसोबत, नवीन कोणत्या तरी कॉन्टेंटसोबत. Till then bye, take care, Jai Maharashtra.
Sarakabar, Sabarakarai, Saraka, whatever. Please, sir, I want to reach 1 million.